नमस्कार. असं होते का की वजन तर नियंत्रणात आहे, पण पोटाचा घेर हळूहळू वाढतोय? अहो, हे फक्त दिसण्यापुरतं नाहीये. चला तर मग या धोक्याच्या सूचनेबद्दल आणि त्यावरच्या सोप्या उपायांबद्दल आज सविस्तर जाणून घेऊया.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी वाढलेलं पोट हे धोक्याची घंटा का आहे हे समजून घेऊ. मग यामागे आयुर्वेदानुसार कोणती कारणं आहेत ते पाहू, त्यावरचे अगदी सोपे उपाय बघू आणि शेवटी एक 30 दिवसांचं आव्हान आहे जे आरोग्य बदलू शकतं. चला सुरुवात करूया पहिल्या भागापासून. पोटाचा घेर एक गंभीर इशारा. अनेकांना एक अगदी सामान्य पण तितकीच गंभीर समस्या भेडसावते.
ती म्हणजे वजन तर अगदी योग्य आहे, पण तरीही पोटाचा घेर हळूहळू वाढतोय. असं घडतंय का? जर उत्तर हो असेल तर पुढची माहिती खूपच महत्वाची आहे. जगभरातल्या संशोधनातून एक गोष्ट समोर आलीये, ती म्हणजे भारतीयांना थिन फॅट असं म्हटलं जातं. याचा अर्थ काय? तर आपलं वजन आणि BMI जरी प्रमाणात असला तरी आपल्या शरीराच्या मध्यभागी म्हणजेच पोटावर चरबी साठते आणि म्हणूनच आपल्यासाठी BMI पेक्षा कंबर आणि नितंबाचं गुणोत्तर तपासणं जास्त महत्वाचं ठरतं. मग धोक्याची पातळी नेमकी आहे तरी काय? हे आकडे नीट लक्षात ठेवा. पुरुषांमध्ये पोटाचा घेर 90 सेंटीमीटरपेक्षा जास्त आणि महिलांमध्ये 80 सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल तर ती एक धोक्याची सूचना आहे. आजच आपला पोटाचा घेर नाभीजवळ मोजून बघा आणि आपण धोक्याच्या पातळीत आहोत का ते तपासा. आपल्या पोटावरची जी चरबी आहे ना, ती खरं तर दोन प्रकारची असते. एक म्हणजे सबक्युटेनियस, जी त्वचेच्या लगेच खाली असते, आणि दुसरी म्हणजे विसरल फॅट, जी आपल्या आतल्या महत्वाच्या अवयवांभोवती जमा होते. आणि ही दुसरी चरबी जी दिसत नाही ती जास्त घातक आहे.
फक्त 1 ग्रॅम. हो, फक्त 1 ग्रॅम हा आकडा लक्षात ठेवा, कारण या एका ग्रॅममध्ये खूप काही दडलंय. आपल्या स्वादुपिंडात म्हणजे पॅक्रियाजमध्ये फक्त 1 ग्राम अतिरिक्त चरबी जरी जमा झाली तरी मधुमेहाचा धोका अनेक पटींनी वाढतो. विचार करा, फक्त 1 ग्राम. यावरूनच विसरल फॅट किती धोकादायक आहे याचा अंदाज येतो. आणि म्हणूनच भारताला आज जगाची डायबेटिक कॅपिटल म्हटलं जाते. ही आपल्या सगळ्यांसाठी धोक्याची घंटा आहे.
तर मग ही इतकी धोकादायक चरबी आपल्या शरीरात जमा का होते? आयुर्वेदानुसार ना याची तीन मुख्य कारणं आहेत जी आपल्या जीवनशैलीशी जोडलेली आहेत. चला ती समजून घेऊया.
आयुर्वेद आरोग्याचे तीन स्तंभ मानतो: आहार, विहार आणि विचार. आपलं पोट वाढण्यामागे याच तीन स्तंभांमध्ये झालेला बिघाड कारणीभूत असतो. बघूया कसा.
यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला आहार. आपण काय खातो आणि कसं खातो या दोन्ही गोष्टींचा थेट परिणाम आपल्या पोटावर होतो.
हे बघा, हे आहेत आपले चार मुख्य शत्रू: मैदा, अतिरिक्त तेल, मीठ आणि साखर. हे पदार्थ शरीरात थेट चरबी वाढवतात. सोबतच आयुर्वेदात अध्यशन नावाची एक चुकीची सवय सांगितली आहे. म्हणजे काय, तर भूक नसताना किंवा पहिलं अन्न पचायच्या आत पुन्हा खाणं. यामुळे अन्न नीट पचत नाही आणि शरीरात चुकीच्या प्रकारची हट्टी चरबी तयार होते.
आता वळूया विहाराकडे, म्हणजेच आपल्या जीवनशैलीकडे. दिवसभर खुर्चीत बसून काम, व्यायामाचा तर पत्ताच नाही, जेवलं की लगेच झोपायचं किंवा रात्री उशिरापर्यंत जागणं. या सगळ्या सवयींमुळे आपली पचनशक्ती मंदावते आणि पोटाचा घेर वाढू लागतो.
आणि तिसरं कारण, ज्याकडे आपलं खूपदा दुर्लक्ष होतं, ते म्हणजे आपले विचार, म्हणजेच स्ट्रेस किंवा ताणतणाव. हा चरबी साठण्यामागचा एक छुपा शत्रू आहे हे अनेकांना माहीतच नसतं.
हे चक्र जरा समजून घेऊया. जेव्हा आपल्याला कामाचा किंवा इतर कोणताही ताण येतो, तेव्हा आपला मेंदू त्याला एक धोका समजतो. मग शरीर फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातं, जसं काही हजारो वर्षांपूर्वी एखादा जंगली प्राणी समोर आल्यावर जायचं. या मोडमध्ये शरीर स्ट्रेस हॉर्मोन्स तयार करतं, जे आपल्याला ऊर्जा देण्यासाठी चरबी साठवून ठेवायला सांगतात. आता समोर प्राणी तर नाही, पण कामाच्या डेडलाईनचा ताण आहे आणि आपलं शरीर त्याला तसाच प्रतिसाद देतं, ज्यामुळे पोटावर चरबी जमा होते.
चला, कारणं तर आपण पाहिली. आता सगळ्यात महत्त्वाचं, यावर उपाय काय आहेत ते बघूया. आयुर्वेद आपल्याला आहार आणि विहारात अगदी सोपे पण प्रभावी बदल सुचवतो. आहारातले बदल तर अगदी सोपे आहेत. गहू आणि मैद्यासारखी पचायला जड धान्य कमी करून त्याऐवजी ज्वारी, नाचणी, राजगिरा यांसारखी हलकी धान्य निवडा. कडधान्यांमध्ये मूग आणि मसूर पचायला सर्वोत्तम आहेत, त्यामुळे त्यांचा वापर वाढवा. आणि एक नियम जो चमत्कार करू शकतो, रात्रीचं जेवण शक्यतो सूर्यास्ताच्या आधी म्हणजे 7च्या आत करायचं.
आता विहाराबद्दल बोलायचं झालं तर सूर्यनमस्कार हा एक सर्वोत्तम व्यायाम आहे. असं म्हटलं जातं की सूर्यनमस्कारामुळे एकाच महिन्यात पोटाचा घेर कमी होतो, पचनशक्ती वाढते आणि पोटाच्या तक्रारी कमी होतात. हा व्यायाम पोटाच्या स्नायूंना ताण देतो आणि तिथली चरबी कमी करायला थेट मदत करतो.
मग सुरुवात कशी करायची? अगदी सोपं आहे. पहिल्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार 5 ते 10 सूर्यनमस्कार घाला. मग दररोज त्यात फक्त एकाची वाढ करा. हळूहळू सहज 30 ते 50 सूर्यनमस्कार घालता येतात. इथे सातत्य सगळ्यात महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा.
आणि आता येतोय चौथा भाग, 30 दिवसांचं आव्हान. आतापर्यंत आपण सगळं समजून घेतलं, समस्या काय आहे, कारणं काय आहेत, उपाय काय आहेत. आता वेळ आहे कृती करण्याची. हे एक सोपं आव्हान आहे जे सवय बदलेल आणि आरोग्य सुधारेल.
तर हे आहेत सपाट पोटासाठीचे 5 सोपे नियम. पहिला, आजच पोटाचा घेर मोजून 30 दिवसांचं ध्येय ठरवा. दुसरा, रात्रीचं जेवण 7च्या आत करा. तिसरा, रोज किमान 45 मिनिटं व्यायाम करायचाच आणि त्यात सूर्यनमस्काराला प्राधान्य द्या. चौथा, 4 पांढरे शत्रू, तेल, साखर, मीठ, मैदा कमी करा. आणि पाचवा नियम, दुपारच्या जेवणानंतर झोपण्याची सवय टाळा.
हे नियम अगदी सोपे आहेत आणि 30 दिवस सातत्याने पाळले तर निकाल नक्कीच दिसणार. हे फक्त पोट कमी करण्याबद्दल नाही, तर आपल्या आरोग्याची सूत्र आपल्या हातात घेण्याबद्दल आहे. तर मग स्वतःच्या आरोग्यासाठी हे आव्हान स्वीकारायला हवं की नाही, हा निर्णय नक्कीच आरोग्याला एका नव्या चांगल्या दिशेने घेऊन जाईल.